आणि काँग्रेसच्या गोटातून एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे Congress प्रदेशाध्यक्ष पदासाठी एक नव्या चेहऱ्याचा शोध घेतला जातोय. Congress नेते हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव अचानक Congress प्रदेशाध्यक्ष पदासाठी समोर आलेलं आहे. हर्षवर्धन सपकाळ हे बुलढाण्याचे माजी आमदार आहेत. संजय गायकवाड यांच्याकडून दोनदा ते पराभूत झालेले आहेत. Congress हायकमांड नव्या चेहऱ्याला संधी देणार का याविषयीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पण या घडीची मोठी अपडेट ती म्हणजे आतापर्यंत अमित देशमुख असतील किंवा इतर तरुण नेते विश्वजित कदम आणि इतर नेत्यांची नावं चर्चेत येत होती, पण पहिल्यांदाच Congress नेते हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव पुढे आलेलं आहे. 2014 ते 2019 या दरम्यान त्यांनी बुलढाणा विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. अखिल भारतीय Congress सरचिटणीसपदी सुद्धा त्यांनी काम केलं आहे. अनेक वर्ष राष्ट्रीय स्तरावर त्यांनी काम केलेलं आहे. तर 2019 साली संजय गायकवाडांकडून त्यांचा पराभव झाला आहे. Congress नेते हर्षवर्धन सपकाळ यांचं काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी नाव चर्चेत आलेलं आहे. अभ्यासू आणि आक्रमक आमदार म्हणून ते परिचित आहेत. अनेक राज्यांच्या निवडणुकीत काँग्रेससाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. 2017ला अर्थसंकल्पाच्या प्रती जाळल्या म्हणून त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. 2017ला अर्थसंकल्पाच्या प्रती जाळल्यामुळे त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं.